नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्याच चॅनलवरती. मित्रांनो, लाडका भाऊ योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज कसा करायचा, पात्रता काय आहे आणि कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. माझा लाडका भाऊ योजना नोंदणी अर्ज ऑनलाईन थेट आता लिंक सक्रिय करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील बेरोजगार तरुणांना या योजनेचा लाभ लवकरात लवकर मिळावा यासाठी ते काम करीत आहेत. माझा लाडका भाऊ योजनेचा अधिकृत वेबसाईट या योजनेसाठी अर्ज भरणे सुरू झाले आहे. सरकार दर महिन्याला त्यांना अर्जदारांना दहा हजार रुपये देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल याच्यासाठी शैक्षणिक पात्रता का असणार आहे? बारावी, I T I, पदविका आणि पदवीधर हे विद्यार्थी तुम्ही अर्ज करू शकता याच्यासाठी. लाडका भाऊ योजना दोन हजार चोवीस राज्यातील रहिवाशांना मदत देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दररोज नवीन नवीन योजना राबवत राबवत आहेत. आणि मित्रांनो, काही दिवसापूर्वी भारत सरकारने प्रत्येक महिलेला दीड हजार रुपये देण्याची माझी बहीण माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्र सरकारने राज्यातील तरुणासाठी लाडका भाऊ योजना सुरू केली आहे. मित्रांनो, सरकार प्रत्येक उमेदवाराला दहा हजार रुपये देत आहे आणि याच्यासाठी पात्रता काय असणार आहे मित्रांनो, या योजनेसाठी लाडका भाऊ या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे आपण जाणून घेऊया. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी रहिवासी असणे आवश्यक आहे. मित्रांनो, अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. आणि दुसरी बाब महत्त्वाची आहे मित्रांनो, पात पात्र होण्यासाठी निवासी प्रमाणपत्र अनिवार्य आहे. आणि त्यासाठी जे उमेदवारांना कोणतीही जे अर्ज करत आहेत मित्रांनो, ते उमेदवारांना कोणती सरकारी नोकरी नसणे हे अनिवार्य आहे. आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहे, या योजनेअंतर्गत नोंदणी करताना वापरण्यात आलेली महत्त्वाची हे कागदपत्रे आहेत. पहिला जे आहे मित्रांनो, आधार कार्ड तुम्हाला आवश्यक आहे. दुसरा जे आहे मोबाईल नंबर आणि तिसरा जे आहे ईमेल I D आणि चौथा जे आहे तुमचं चालू बँक खाते आणि हा मोबाईल नंबर तुमच्या बँकेला लिंक असणे आवश्यक आहे. आणि चौथा जे आहे मित्रांनो, शैक्षणिक पात्रता म्हणजे मार्कशीट, तुमची I T I किंवा पदवीधर जर डिग्री असेल तुमच्याकडे ते मार्कशीट अपलोड करणे हे फार गरजेचं आहे. आणि पाचवा आहे मित्रांनो रहिवासी प्रमाणपत्र आणि सहावा आहे पासपोर्ट साईज फोटो दोन पाहिजेत. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल.